विश्वास ट्रॅक्टर्स नारायणगाव येथे सारथी शेतकरी सन्मान सोहळा. नारायणगाव येथील पुना नाशिक अंतर्गत रोडवरती साकोरी गावचे सुपुत्र गंगाधर उर्फ योगेश विश्वासराव यांचे विश्वास ट्रॅक्टर्स अधिकृत डीलर पॉवरट्रॅक या कंपनीचे शोरूम आहे. या शोरूममध्ये आज सारथी शेतकरी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. श्री सत्यनारायण महापूजा संपन्न झाल्यानंतर पॉवरट्रॅक कंपनीचे sales chief Shri Sushil Patel, R B M Jitendra Sonawane, A B M Naren Mahakalkar, P O Abhinav Singh, A S M Vishal Kale यांचे आगमन झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ट्रॅक्टर चालक मालक उपस्थित होते. पॉवरट्रॅक कंपनीच्या ट्रॅक्टरची माहिती यावेळी मान्यवरांनी दिली. ज्यांनी या ट्रॅक्टर कंप या कंपनीचा ट्रॅक्टर वापरला आहे त्या शेतकऱ्यांनीही हा ट्रॅक्टर दर्जेदार असल्यानं यावेळी सांगितलं. पॉवरट्रॅक कंपनीच्या ट्रॅक्टरला इंधन कमी लागत असल्यानं शेतीसाठी फायदेशीर ठरत असल्याचंही यावेळी उपस्थित शेतकरी म्हणाले. तर आजच सहा ट्रॅक्टरची डिलिव्हरी उपस्थित कंपनीच्या मान्यवरांच्या हस्ते ट्रॅक्टर चालकांना देण्यात आली. गंगाधर उर्फ योगेश विश्वासराव यांची सर्व्हिस चांगली असल्यानं त्यांच्या कामाचं कौतुक यावेळी शेतकऱ्यांनी केलं. यावेळी शेतकऱ्यांचाही सन्मान पॉवरट्रॅक कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी बेल्हे, साकोरी व परिसरातून मान्यवरांसह शेतकरीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक या शोरूमचे मालक गंगाधर उर्फ योगेश रामदास विश्वासराव यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवेदक सोमनाथ विश्वासराव यांनी केले, तर आभार हरिभक्त परायण भीमाजी महाराज गाडगे यांनी मानले. भोजन करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, नारायणगाव.
आज या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव हे बऱ्याच वेळापासून आणि वेटिंगला खूप म्हणजे उशीर पण झालेला आहे कार्यक्रमाला, त्याबद्दल शोरूमतर्फे मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण बहुसंख्येने इथं उपस्थित राहिलात. माझा ट्रॅक्टर वापरताय, मी एक एजन्सी घेतली पॉवर ट्रॅकची, माझे पण आणि त्या ट्रॅक्टरच्या कंपनीचं पण खूप मोठा सपोर्ट आहे आपल्याला. आज या डिलिव्हरी आहे त्यांच्या सर्वांचं अभिनंदन. इथून मागं पन्नास विकलेत, त्यातले बरेचसे जण आलेले आहेत, त्यांचे पण माझ्या मते म्हणजे माझ्याकडून त्यांचं पण अभिनंदन. आणि थोड्याच वेळात आता हा कार्यक्रम संपेल, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे सोपान शेठ घाडगे वडगाव कांदळी हे आलेले आहेत, त्यांचा इथं सत्कार होत आहे. त्याचप्रमाणे अनिल खरमाळे हे पण इथं आलेले आहेत, त्यांचा पण इथं सत्कार होत आहे. त्यांनी आपला सत्कार घेऊन जावा. एक पाच मिनिटं फक्त वेळ काढा आणि याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होईल आणि कार्यक्रम संपला आणि त्याच्यावर आपण डिलिव्हरीचा कार्यक्रम करून घेऊ.